माणगाव तालुक्यातील निजामपूर बाजारपेठेत शनिवारी पहाटे दोन वाजण्याच्या सुमारास चालू असलेली ह्युंडाई कार अचानक पेट घेऊन जळून खाक झाली. मात्र चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठी जीवितहानी टळली. एम एच बत्तीस वाय शून्य आठ सात एक ही कार पुण्यातील रविचंद्रन प्रसाद यांची असून ते गोव्याहून पुण्याकडे परतत होते. निजामपूर येथे कार थांबविल्यानंतर तिने अचानक पेट घेतला. तत्काळ माहिती मिळताच माणगाव अग्निशामक दलाने घटनास्थळी धाव घेऊन आगीवर नियंत्रण मिळवले. सुदैवाने ही घटना मध्यरात्री बाजारपेठ बंद असताना घडल्याने जीवितहानी झाली नाही. तथापि माणगाव तालुक्यात कारला आग लागण्याच्या घटना वारंवार घडत असून वाहनधारकांनी दक्षता घेणे आवश्यक असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.